सो नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आहोत कुळेवाशी या गावी. म्हणजे मी आलो उद्घाटनाला आलो होतो, दीदीकडे आलो होतो. बघा प्रफुल्ल प्रफुल्ल इथे उभे आहेत, रचित. सो आपण आता विहाराकडे जातोय खाली आणि बघूया दीदी भेटते तिथे. जाऊया आता. फणस दाखवायला गेला मला, फणस फणस भरपूर लागलेत. हे बघा फणस किती लागलेत. संकेत. सो आपण आता विहारात आहोत.
मागे पुढे करत असतो. चला, एक एक ऍड करा. नाव काय तुमचं? प्रद्युम संतोष जाधव. चला,
हे संगीत खुर्चीचा कार्यक्रम सुरू आहे आता आणि आताच आम्ही आलो आहोत. सो पाया पडलो आतमध्ये जाऊन. असं आहे की
पुन्हा एक वाशीतली कन्या बाद. चला, पुढे एक ऍड करा. या
इकडं प्रफुल्ल आणि उभे आहेत वहिनी, हा प्रचित.
या ठिकाणी आमचे भाऊजी कांबळे इथे आलेले आहेत.
तर मित्रांनो, आता आपण जातो परत विहाराकडं विहाराकडे जातो मी एकटा, कारण मी माझ्या बहिणीकडे गेलो होतो रिया सावंतकडे. तर तिथं थोडासा उशीर झाला मला आणि प्रफुल्ल आणि वहिनी तिकडे खाली गेलेत. सो मी चाललो विहाराकडं. पुढे कसं आहे, उतार आहे पूर्ण. पाच दहा मिनटं अगोदरच इथं भरपूर असा पाऊस पडून गेला आहे आणि पाऊस घडघडत होतो फुल आणि असं पडत होतं की जसं पाऊस जून महिना सुरू आहे असा पडत होता, जोरात एकदम पडतो जोरात. आणि आता पाऊस थांबला आहे, पाच मिनटं आली पाऊस थांबलेला आणि आपण आता विहाराकडे आलो आहे. बघू दाखवतो तुम्हाला, थांबा मित्रांनो दाखवतो सगळं. सगळी लोकं जेवायला बसले आहेत आणि थोडासा मला उशीर झाला आणि प्रफुल्ल इथं जातो आहे बाहेर, तो बघा तिथं जातो आहे सांगायला वहिनींना वगैरे. चाललो निघालो आपण. अहो का संकेत आपला भाऊ तिथं बसला आहे.
तर मित्रांनो, आपण खाली गेलो होतो, प्रफुल्लाला बोलवलेलं. आता चाललो आपण घरी, थेट घरी जाऊया, घराच्या जवळ एकदम बस. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा विसरू नका मित्रांनो. आणि असाच एक नवीन व्हिडिओ परत एकदा घेऊन येईन तुमच्यासाठी. ओके, आतासाठी मित्रांनो बाय बाय.